भारत सेमीफायनलमध्ये की बाहेर भारताला सेमीफायनलमध्ये पोचण्यासाठी अजून किती सामने जिंकायचे आहेत तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो तीन टीम या वर्ल्डकपमधून बाहेर पडलेल्या आहेत यामध्ये श्रीलंका बांगलादेश आणि पाकिस्तान या तीन टीमा वर्ल्डकपच्या सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर झालेल्या आहेत आणि ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका या दोन टीमा सेमीफायनलमध्ये थोडक्यात पोचलेल्या आहेत आणि इंग्लंडचेही ऐंशी पर्सेंट चान्सेस आहेत सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी चौथी टीममध्ये रेस आहे चौथ्या टीमसाठी दोन संघामध्ये सध्या टक्कर आहे यामध्ये भारत आणि न्यूझीलंड या दोन टीमांमध्ये चौथ्या टीमसाठी टक्कर आहे तर आपण पाहूया संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया आहे ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचलेली आहे त्यांचे पाच सामन्यांपैकी नऊ गुण आहेत चार सामन्यांमध्ये त्याने विजय मिळवलेला आहे आणि एक सामना त्यांचा पावसामुळे रद्द झालेला आहे ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये पोचलेली आहे तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे साऊथ आफ्रिका साऊथ आफ्रिकेनेही पाच सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विज विजय मिळवलेला आहे आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत दोन सामन्यांपैकी एका सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवला तर ते सेमीफायनलमध्ये पोचतील इंग्लंडचेही चार सामन्यामध्ये तीन सामन्यांमध्ये विजय आणि एक सामन्यामध्ये त्यांचा टाय झालेला आहे म्हणजे पावसामुळे रद्द झालेला आहे आणि त्यांचे सात पॉईंट आहेत इंग्लंड संघाचे अजून तीन सामने शिल्लक आहेत तीन सामन्यापैकी फक्त एक सामना इंग्लंडला जिंकत आहे सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी आता इथे भारत आणि न्यूझीलंड या दोघांमध्ये टक्कर आहे दोघांमध्ये सामना होणार आहे तो सामना ठरणार आहे या वर्ल्ड कपमध्ये चौथा संघ कोणता असणार आहे भारताचे अजून तीन सामने शिल्लक आहेत भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी ते तिन्ही सामने जिंकायचे आहेत भारताला सर्वात प्रथम न्यूझीलंडला पराभूत करायचे आहे इंग्लंडबरोबर जरी भारताचा पराभव झाला तर न्यूझीलंडला त्यांना पराभूत करायचे आहे न्यूझीलंड आणि बांगलादेश या दोन संघांना त्यांना पराभूत करायचे आहे तरच भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करू शकते तर न्यूझीलंडच्या टीमने देखील सर्वसामने जिंकले तर न्यूझीलंडची टीम देखील सेमीफायनलमध्ये दे जाईल आणि बांगलादेश श्रीलंका आणि पाकिस्तान हे तीन संघ तर या सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर झालेले आहेत तर मित्रांनो भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी सर्वात प्रथम त्याने त्यांचे तिन्ही सामने त्यांना जिंकायचे आहेत नाहीतर न्यूझीलंड तर न्यूझीलंड या संघाला तर त्यांना पराभूत करावे लागेल तरच भारताची टीम सेमफमध्ये प्रवेश करेल तर मित्रांनो आज काय वाटते भारताची टीम सेमफायलमध्ये जाईल का आपणास काय वाटते आपण कमेंट शेशनमध्ये सांगा मित्रांनो पण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा